मुंबई गोवा हायवे. आता आपण आलोय ना कर्नाळ्याच्या ह्या रस्त्याला. आता पनवेल क्रॉस केला. ह्या कर्नाळ्याच्या जंगलातून आता आपण पुढे जातोय. मी एक बघितलं ना, सरकारने ना कोकणातला हा पूर्ण मुंबई गोवा हायवे बांधायच्या आधीच टोल नाके मात्र बांधून ठेवले. टोलची सोय एकदम उत्तम करून ठेवली आहे. मुंबई गोवा प्रोजेक्ट संपूर्ण होण्याआधीच सगळीकडे टोल नाके बांधले. आता बघा ना, काय काय पॅच आहेत ना, इतके सुंदर आहेत ना, काय विचारू नका. आता इकडे लागलं हे जे डब्ल्यू एस आला आणि इकडे हा पूर्ण मुंबई गोवा हायवे सरळ सरळ, आणि पाऊस पूर्ण भरलाय रस्त्याला. आणि खूप आधीची ना आठवण सांगतो, Mumbai सोडली ना, पनवेल पेणला आपण लागलो ना की गावागावात सकाळी चुली पेटायच्या, त्याचा धूर, लाकूड जाळण्याचा तो वास, प्रत्येक घरात गाई म्हशी असायच्या. एक तुम्हाला एक पंधरा वीस वर्षापूर्वीची गोष्ट सांगतोय, आणि आता तो जमाना नाहीसा झालाय. एक जमाना होता कोकणात येताना ह्या गोष्टी ना मिस करतो. बाकी पावसामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूला हिरवा निसर्गच निसर्ग दिसतोय बघा. रस्त्याच्या दोन रस्त्याच्या दोन्ही बाजूला हिरवीगार झाडं आणि पूर्ण हे जंगल दिसतंय. आधीचा N H seventeen, national highway seventeen आणि आताचा एन एच सिक्स्टी सिक्स. काय काय पॅच आहेत ना सिमेंट कॉन्क्रीटची, इतके सुंदर केले आहेत ना, काय विचारू नका. आता एक स्नॅक्स कॉर्नर लागलाय, तिकडे ना छोटंसं साई मंदिर आहे, तिथे गेलो, दर्शन केलं आणि खूप गर्दी होती तिथे. ह्या कोकणामध्ये ॲक्च्युली येताना ना स्नॅक्समध्ये आपण जातो ना हॉटेलमध्ये वगैरे, त्यावेळेला प्रॉब्लेम असा, इतकी गर्दी असते आणि त्यावेळेला ते लोक अक्षरशः भांबावून जातात. एक मात्र आहे, Mumbai मध्ये जशी सर्व्हिस मिळते ना हॉटेलमध्ये एकदम लागलीच, तसं आपण पुण्यामध्ये किंवा कोकणात जाताना हायवेला वगैरे तशी सर्व्हिस मिळत नाही, खूप वेळ लागतो, त्याच्यामुळे कंटाळा येतो. आणि ह्याच्या पुढेच आहे ना एक छोटंसं दत्तकृपा म्हणून हॉटेल होतं, पण आता ते बंद झालं आहे. तिथे पण एकशे एक आयटम मिळायचे, दही मिसळ वगैरे जबरदस्त असाय-, असायचे. आता सध्या ते बंद आहे. आता हा बघा ना, हा कॉन्क्रीटचा रस्ता आहे ना, हा बांधलाय तो खूप छान असा रस्ता बांधलाय. काय काय पॅच एवढे मोठे मोठे आहेत ना, चार पाच किलोमीटर रस्ता खूप चांगला लागतो. आता इथे नाश्ता केला आणि नाश्ता करून पुढे निघालो. ॲक्च्युली पाऊस खूप भरलाय, हा बघा तुफान पाऊस चालू झाला. पण कोकणात आहे ना, ट्रेनने जा किंवा बाय रोड जा, वर्षाचे बारा महिने निसर्ग अनुभवणं हे मस्तच.
आता आपण आलो ह्या पालीच्या, खोपोली पालीच्या नाक्यावरती इथे. आता इथून पुढे इंदापूर, कोलाड, इंदापूर, माणगाव,
तुझं गाव तर जवळ आहे.
महाड हा रस्ता लागेल. आणि खूप तुफान पाऊस आहे, तुफान पाऊस काय थांबता थांबतच नाहीये. बघा ना, इतका तुफान पाऊस आहे ना, काही समोरचं दिसत नाहीये. आणि मध्येच रस्ता खूप छान आहे सिमेंट कॉन्क्रीटचा, आणि मध्येच बरेच खड्डे आहेत. तरी एक शंभर मीटर वगैरे असे बरेच बरेच खड्डे आहेत, काय काय पॅच आहेत ते. तरी अजून मला त्यातल्या त्यात खूप रस्ता चांगला लागलाय हा Mumbai हायवेचा. वातावरण एकदम थंडगार झालंय आणि खूप पाऊस आहे, खूप पाऊस काय थांबता थांबत नाहीये. आता बघा ह्या घोळीतून आपण चाललोय पुढे आणि याच्या पुढे येईल मला वाटतं कोलाड. इथे एक चांगला पॅच आहे बघा, हा मस्त रस्ता बांधला इथे पण. अशी कोकणातली वळणं वळणं हे सगळे घाटमाथे आणि हा पश्चिम महाराष्ट्राचा पूर्ण डोंगराळ भाग. खरंच हा हायवेचा प्रवास आहे ना, कधी कधी असं वाटतं संपूच नये, फक्त गाडी चालवणारा दुसरा पाहिजे. हे बघा, मगाशी मी तुम्हाला म्हणालो ना, टोल नाके सगळीकडे त्यांनी बांधून ठेवलेत. अख्खा मुंबई गोवा हायवेचा प्रोजेक्ट व्हायच्या आधीच या लोकांनी टोल नाके बांधून ठेवलेत, आपली सोय करून ठेवली आहे. फक्त एकच आहे, अजून तो चालू नाही झालाय टोल नाका अजूनपर्यंत. पण कधी कधी असं वाटतं ना, कोकणालाही सावत्र वागणूक का दिली माहीत नाही. वीस पंचवीस वर्ष होऊन सुद्धा रस्ता अपूर्णच आहे. आता हे बघा ना, हे रस्त्याच्या दोन्ही बाजूला हे डंपर दिसत आहेत, हे रोड रोलर, अजून हे काम चालू आहे पूर्ण रस्त्याचं.
सगळं माझं रिफ्लेक्शन झालं.
आता बघा ना, एक कोलाड लागलं. एकाच घरात इतक्या पिढ्या राजकारणात, एकाच घरात तीन तीन राजकारणातली मोठी पदं, एका घरात खासदार, आमदार कम मंत्री, एक विधान परिषद आमदार, तरीसुद्धा बघा हा कोलाडचा रस्ता बघा, आज कित्येक वर्ष बघतो सगळे मोठे मोठे रस्ते झाले, पण या नाक्यावरच्या ब्रिजचं काम आज कित्येक वर्ष चालू आहे. हा नाक्यावर बघा ना, पूर्ण खड्डेच खड्डे पडले, ब्रिजचं काम अर्धवट आहे आणि हा कोलाडमध्येच ही परिस्थिती आहे. कधी होणार काय माहिती. तसा ना कोकणचा रस्ता मला चांगलाच वाटला, मध्ये मध्ये खड्डे आहेत, नाही असं नाही, पण ते कोकणवासियांच्या, मग तो एस टीने प्रवास असो किंवा चाकरमानीने केलेला कारने प्रवास असो, चाकरमानी असो किंवा प्रायव्हेट लक्झरी बसने केलेला प्रवास असो, त्याच्या नशिबाला खड्डे पुजलेलेच आहेत. तसे काही Mumbai मध्ये पण खड्डे कमी नाही आहेत, भरपूर आहेत. छोटे मोठे खड्ड्याचे पॅच सोडले ना तर हा रस्ता खूप छान आहे. रस्ता आणि जीवन आहे ना अगदी सेम सेम, कधी अगदी आनंदी रस्ता तर कधी खडतर प्रवास. आता इंदापूर लागेल, मग माणगाव, मग महाड. आता बघूया कुठल्या रस्त्याने जायचं आहे ते पुढे. आता हा बघा लाल एस टीचा डबा, खरंच जुने दिवस आठवतात. मे महिन्यात ना गणपतीला लहान असताना एस टीतून गावी जायचं आणि अख्खी एस टी भरलेली असायची तुडुंब. त्यावेळेला जर रिझर्वेशनसाठी लोकं बसायची, मी कधीची गोष्ट सांगतोय, आता तर काय ते दिवसच गेले. अख्खी एस टी भरलेली असायची. एस टीमध्ये ती मा Mumbai चे सगळे चाकरमानी आणि बायकांनी घातलेले तर अबोलीच्या गजऱ्याचा वासाने ती दुमदुमून जायची एस टी. अर्ध्या रस्त्यावर आल्यावर ना त्या रातराणीमध्ये ते खोललेले ते डबे, सुकटाचे आणि भाकरीचे डबे, असा तो जादा रातराणीचा प्रवास. सकाळ सकाळी चिपळूणला गाडी आली ना की येणारा तो उसाचा रसवाला, नवनाथ रसवंती गृहवाला, त्या उसाच्या रसाच्या त्या ग्लासांचा तो आवाज. आता दिवस गेले ते, राहिल्या त्या फक्त आठवणी. पहिले मुं कोकणामध्ये जायचं म्हटलं ना तर बारा बारा तास, पंधरा पंधरा, सोळा सोळा तास लागायचे. आता ऑलमोस्ट रत्नागिरीपर्यंत पाच सहा तासामध्ये पोचतो. इतके रस्ते छान केले. ते मधले पॅच जर काढले ना तर अजून एक तास वाचेल आरामात. आणि पाऊस काय तुफान पाऊस आहे, पाऊस थांबायचं नावच घेत नाही.
तरी सकाळ सकाळी लवकर निघालोय म्हणून रस्ता पूर्ण खाली आहे. एक नऊ साडेनऊ दहा वाजले म्हणून रस्ता खाली आहे. पण पाऊस इतका तुफान भरलाय ना, काय विचारू नका. आता पुढे जाताना हे माणगावला तो जो माणगावच्या नाक्यावरती ट्रॅफिक लागेल का माहिती नाही, माझ्या मते तरी नसायला पाहिजे, कारण तो माणगाव निजामपूर रोडवरून भरपूर ट्रॅफिक लागतं. हा बघा पाऊस चालूच झाला, खूप मुसळधार पाऊस आहे, समोरचं काहीच दिसत नाहीये, फक्त नुसतं असं फॉगी झालंय इतक्या पावसाने, काहीच दिसत नाही समोरचं, बघा ना. तर असा कोकणातला हायवे, एक छोटासा व्लॉग बनवलेला. आता माणगाव आलोय. माणगावचा रस्ता जसा खाली आहे. आता इथे आहे ना एक हॉटेल आहे, हे आनंद भुवन म्हणून, तिथे खूप गर्दी असते. हे बघा, हे तुम्ही लेफ्ट साईडला बघितलं की आनंद भुवन म्हणून हॉटेल आहे, खूप म्हणजे खूप चिकार गर्दी असते तिथे. हा बघा हा निसर्ग काय दिसतोय, सगळे खाली पूर्ण ढग उतरलेत वाटतं खाली, सगळं जंगलच जंगल आहे आणि पूर्ण ही सह्याद्रीची रांग, इतकं बघायला छान वाटतं ना. आता आपल्याला लागतोय हा टनेल, हा कशेडी घाट घाटातला टनेल आहे आणि हे टनेलमध्ये आपण घुसलो की तो जो पहिला कशेडी घाटाचा एक अर्धा पाऊण तासाचा घाट लागायचा तो आता आपल्याला चुकवता येतो मात्र. आता ह्याच्या पुढे लागेल परशुराम घाट आणि दुसरा तो भोस्ते घाट म्हणून. तर असा हा कोकणातला प्रवास तुम्ही नक्कीच एन्जॉय केला असेल.